नमस्कार, शुभ संध्याकाळ, राम राम. तर मी मनोज Khedyatle Yede चॅनलमध्ये व माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर हे बघा, आता संध्याकाळ म्हणजे संध्याकाळचे 4 वाजले. तर शेतात म्हटलं एक फेरी मारून येऊ, शेताकडून भटकून येऊ. तर मग मी शेतात भटकण्यासाठी आलो आहे. तर आणि पेरणीला पण 4 दिवस झाले. तर 4 दिवस झाले तर कपाशी एकदम मस्तपैकी अशी उगली सगळीकडे. तर ते बघतो आपण. आणि वातावरण पण इतकं भारी आहे, एकदम थंड अशी हवा चालू आहे. तर हे बघा, पूर्ण ढगाळ वातावरण झालंय सर्व. हे पहा, एकदम मस्त असं वातावरण झालंय सगळीकडे, असं ढगाळ वातावरण आणि एकदम सावली पूर्णकडे, सगळीकडे सावली आहे. एकदम मस्त थंड असं वातावरण झालंय. शेतात हे फिरायची एक अलगच मजा राहते असं ढगाळ वातावरण असलं की. म्हणजे शक्यता पावसाची आहे, पाऊस येऊ शकतो, आला पाहिजे, थोडासा फायदा होईल पाऊस जर आला तर. हे बघा, हे कपाशीला पेरणी करून झाले 5 दिवस, आज 5वा दिवस आहे. मस्तपैकी अशी कपाशी उगून गेली आहे. हे बघा, सगळीकडे एकदम मस्त अशी कपाशी उगली आहे. देवी और सज्जनों, तो मेरी बड़बड़ सुनकर आप 1 मिनट मेरी बड़बड़ सुनकर आप भी बोर हो चुके होंगे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
और मेरे दोस्तों, तो चलो आज के ब्लॉग में इतना ही, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में. तब तक लिए बाय बाय, टेक केयर.